आजपर्यंत घडल्या नाहीत का मी त्या घटनांचा अजिबात समर्थन करत नाही परंतु काही घडलं की लगेच सरकार बरखास्त कर काही भोटेल आहे दादा काही काही त्याला नियम कायदे कानून काही आहेत का नाही उगीच उठायचं आणि प्रसिद्धी मिळवण्याच्या करता सरकार बरखास्त करा सरकार बरखास्त दादा पुण्यामध्ये असं असं एक विधान केले की मोकळी जागा दिसली की टाक बॅडमिंटन खेळण्याऐवजी कॅरम खेळा अशा पद्धतीचं चाललंय पुण्यात मोकळी जागाच राहिलेली नाही माझ्या माहितीप्रमाणे तसं नुसतं बोलण्यापेक्षा कुठल्या ठिकाणी आरक्षण असताना आरक्षण बदललं गेलं ते आम्हाला सांगा आज पुण्यामध्ये टाउनशिप होत आहे त्या टाउनशिपमध्ये टाउन टाउन सगळीकडे टेनिस कोर्ट होत आहेत खेळायला जागा तिथे ठेवली जाते स्विमिंग पूल केले जातात वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात गार्डन केल्या जातात आणि मी देखील काही वर्ष पुण्याचं प्रतिनिधित्व महानगरपालिकेमध्ये माझ्या विचाराच्या लोकांनी केलं अशा प्रकारच्या घटना न घडून देता रिंगरोड कर फ्लायओवर कर मेट्रो कर वेगवेगळ्या इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांना चांगल्या प्रकारची चा घरं बांधून दे आणि आरक्षण मी तर विलासराव देशमुखांच्या इथं आता सगळे मंत्री आहेत सुधीर तटकरे आणि बाकीच्या मान्यवरांना विचारा विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना एक ठराव आम्ही कॅबिनेट निर्णय घेतला की कुठलंही आरक्षण हे जर ग्राउंडवर असेल मैदानी मैदानाचं आरक्षण काढायचं झालं तर तो अधिकार नगर विकास विभागाला नाही मंत्र्याला नाही राज्यमंत्र्यांना नाही सचिवाला नाही त्याला कॅबिनेट पुढे यावं लागेल का तर ते मैदानं चांगली राहावीत मोकळी जागा राहाव्यात त्याकरता तो निर्णय घेतलेला आहे आज पण कुठलाही जर प्रसंग आला काही कारणानिमित्त एखाद्या मैदानावर कोकळ्यावर टाकी करायची असली उंच पाण्याची तर कॅबिनेट पुढं विषय येतो त्याच्यामुळं बोलताना ठीक आहे बोला तुम्ही एका राजकीय पक्षाचे आहात परंतु नुसतं मोगम बोलण्यापेक्षा जर आम्हाला सांगितलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने मी त्यांची चौकशी करी विक्रम कुमारला विचारेल की ह्या गोष्टी झाल्यात का जर घडत असतील तर त्या थांबवीत था तुम्हालाही माहिती आहे तुम्ही अनेक वर्ष मला एक कार्यकर्ता किंवा मंत्री किंवा लोकप्रतिनिधी म्हणून ओळखता त्याच्यामुळं आम्ही राज्याचा सर्वांगीण विकास करणं हे सर्वसामान्य जनतेचं राज्य आहे हीच सतत कामातनं कृतीतनं हे दाखवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका